हार्दिक हार्दिक स्वागत बरं का. अभिनंदन. तुम्ही फेमस आहात एक बैलगाडा क्षेत्रामध्ये, फेमस असं ड्रायव्हर आणि तुमचं फॅन फॉलोइंग लय आहे. आणि आमच्या गावातला जो आहे बघा ढगे फॅन, सकाळ धरून सर्जा सर्जा म्हणून ओरडत होता आणि मग तुमच्या संग आपला फोटोही काढला, एकदमच खुशीचा दिवस गेलाय त्याला.
हो, बरोबर. हो,
तर नाना, आजचं मैदान कसं झालं काय?
मैदान चांगलं झालं. मैदान एक नंबर केलं. मैदानाला काय कालगोट लावायसारखं नाही केलं.
आणि नाना, तुम्ही असं फेमस आहात बैलगाडा क्षेत्रात, तुमचं बरंच जीवन गेलं, तर तुम्हाला काय म्हणायचं बैलगाडा शर्यतीबद्दल आजच्या?
काय असंच शिस्तबद्ध राहिली तर व्यवस्थित राहणार. असा पारंपरिक खेळ राहणार आहे पुढेपर्यंत.
हा,
असाच खेळ होत राहावाचा व्यवस्थित.
ठीक आहे ना. आणि तुमच्यावर कसं आहे, आमचे सचिन भाऊ आहेत, आम्ही बघितले की तिथं तुमच्यावर बक्षिसांचा वर्षाव होतो.
हो,
बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलांचं वेगळं, पण तुमचं एक अलगच व्यक्तिमत्व आहे. तर तुम्ही विठ्ठल नाना प्रेमी आहे, तर त्या प्रेमींना काय सांगू इच्छित आता?
या खाली या. ए, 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 पोरा बैल मारायचं. या, या. बघा, हे या भागात शेती इकडं आले की यांच्याकडे सगळं म्हैसूरवाले.
हो, हो, असं आहे का?
बोला शेठ, बोला की.
शेटजी, कसं आहे आपलं सर्जन कसं काढलं आज पळ काय?
एक नंबर झाला. माझी अपेक्षा होती एक नंबर.
आमची पण अपेक्षा होती. इथं बघू शकता सर्जा प्रेमींची एवढी म्हणजे गर्दी आहे. आम्ही तर ठरवलेलं आहे बाबा होता एक नंबर.
का म्हणजे पहिल्यांदा पण पहिलं सेमीला कडनं लागलेली आणि फायनलला पण कडनं लागलेली.
हो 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 हा, कडन लागलं ते.
अपेक्षा होती की एक नंबर का पहा, म्हणजे सेमीला सगळ्या सुट्टा निकाल करता, याला पण फायनलला सुट्टा निकाल वाटला. थोडी लढत झाली शेवट.
कडन झाली पण सर्जन गाडी.
वाईज अपेक्षा होती आमच्या.
हा,
असू द्या, पुढच्या टाइम 100% एक नंबर कर.
चालतंय. तर पुढच्या सीरीजसाठी बेस्ट ऑफ लक तुम्हाला पण आणि विठ्ठल नाना तुम्हाला पण.